नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मेथीची डाळ भाजी कशी करायची ते बघणार आहोत. ही भाजी भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खूप छान लागते आणि सर्वजण आवडीने खातील अशी भाजी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी भाजीला लागणारं पूर्ण साहित्य काढून घेतलेलं आहे. तर मी इथं एक जुडी मेथी बारीक चिरून घेतली आहे. सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची आहे. आणि अर्धी वाटी शेंगदाणे मी इथे जाडसर असे कुटून घेतलेले आहेत. तुम्ही हे मिक्सरला पण बारीक करून घेऊ शकता, पण थोडे जाडसर ठेवायचे, जास्त बारीक करायचे नाही. एक वाटी मी इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि एक वाटी भिजलेली मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. तर 3 तास आधी मी ही डाळ भिजत घातली होती. एक बारीक चिरलेला टमाटर घेतलेला आहे, कोथिंबीर, 3-4 हिरव्या मिरच्या ठेसून घेतल्या आहेत आणि 2 लाल सुक्या मिरच्या मी इथे तोडून घेतलेल्या आहेत. तर याच्या बारीक तुकडे करून घेतले आहे आणि लसूण पण थोडा जाडसर कुटून घेतलेला आहे. तर 5-6 पाकळ्या लसूण आहे, 1 चमचा जिरं आहे. तर आपण हे आता फोडणी देऊन घेऊया. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल तुम्हाला हवं तेवढं तुम्ही टाकू शकता. इथं मी 3-4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरं आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि हा कांदा थोडा लाल होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. थोडा कांदा लाल झाला की त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. लसूण टाकून थोडंसं आणखी परतवायचं. यामध्ये सुकी लाल मिरची टाकायची, यासोबतच आपल्याला ही हिरवी मिरची पण टाकायची आहे. थोडं याला आणखी परतवून घ्यायचं. 1 चमचा हळद घालायची आहे. इथं मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. मिरच्या जास्त तिखट नाहीत त्यामुळे थोडं लाल तिखट टाकायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. यामध्येच आपल्याला हा टमाटर टाकून घ्यायचा आहे आणि ते पण थोडंसं परतवून घ्यायचं. टमाटर थोडं नरम पडत आहे. नरम पडल्यावर आपल्याला यामध्ये ही डाळ टाकायची आहे. उडदाच्या डाळीऐवजी तुम्ही मुगाची डाळ पण घेऊ शकता, पण तुम्ही ही अशी डाळ करून बघा, छान लागते. तर इथे आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर मी अगदी 2 ते 3 चम्मच शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. असा भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला की खाताना भाजी खूप छान लागते.
यामध्ये अगदी थोडं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी इथे अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. ही डाळ शिजण्याकरिता आपल्याला पाणी टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे 2 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर बघू शकता आपली डाळ मस्त नरम झालेली आहे. तर अगदी जास्त नरम पण करायची नाही, थोडीशी कच्ची राहिली पाहिजे, म्हणजे ती खाताना खूप छान लागते. इथे आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि ही मेथी आपण चिरलेली यामध्ये टाकून घेऊया आणि याला थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. मेथीला थोडे पाणी सुटते, तर हे पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवायचं नाही, असंच आपल्याला ही भाजी होऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता थोडं याला पाणी सुटलेलं आहे. तर हे पाणी आपल्याला सुकेपर्यंत ही डाळ परतवायची आहे. इथे तुम्ही बघू शकता डाळीतलं पाणी पूर्ण सुकलेलं आहे आणि आपली डाळ मस्त तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता ही डाळ मेथी खूप छान लागते खायला. कधी तुम्ही अशी पण डाळ मेथी भाजी करून बघा. सर्वजण अशी डाळ मेथी आवडीने खातील अशी भाजी आहे. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.